मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते peturamमध्ये. चला तर आज आपण आईस्क्रीम बनवूया. इथे एक कलिंगड घेतलंय मी, आता ते अर्ध कट करून घेणार आहे. आपल्याला अर्धच वापरायचं आहे. इथं मी अर्ध कलिंगड घेतलंय, त्याचं बारीक बारीक काप करून घेतलं. तर थंडगार आता आईस्क्रीम बनते आपली. उन्हाळा कडक उन्हाळा चालू झालाय. तर 2 चमचे आपण साखर घालणार आहे. तुमचं कलिंगड गोड असेल तर तुम्ही साखर वापरू नका, नाही वापरलं तरी चालते. कलिंगड शक्यतो सपाक असलं तर तुम्ही साखर घाला. थोडंसं मी मीठ घातलंय. थोडा लाल कलर पण वापरायचा तुम्हाला वापरायचा असला तर. मी थोडा घातला एक चिमटभर. आता इथे मी कुल्फी मोड घेतले, तर चमच्याने एकदा फिरवून घेऊया सरळ मिक्स करून आणि कुल्फी मोडमध्ये ओतूया आपण. अशा पद्धतीने भरून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने आपण आईस्क्रीम बनवतोय. आज गॅसचा वापर नाही करणार, दुधाचा नाही, बिन गॅसचा वापर करता आपण आज आईस्क्रीम बनवतोय. थंडगार असे आज आईस्क्रीम बनते बघा, साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने. तुम्ही गलासामध्ये कांडी खाऊन पण करू शकताय, तुमच्याकडे कुल्फी मोड नसलं तर. रात्रभर आता ही आईस्क्रीम ठेवायचं, सकाळ आपण काढणार आहे ती आईस्क्रीम. आता मी सकाळी काढून घेतले, ताटामध्ये ठेवले. आता ताटामध्ये आपण थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. निघायला सोपं पडतंय आपल्याला, पटकन निघते पाण्यात ठेवल्यानंतर. मग अशा पद्धतीने पटकन निघते, जरा पाण्यात ठेवल्यावर मोकळं होते. अगदी सोपी आईस्क्रीम आहे, चवीला तर अप्रतिम लागते. कलर तर बघा किती मस्त आला याचा, सुंदर. तुम्ही पण बनवा. थंडगार अशी आईस्क्रीम बनली आपली. लहान मुलांना तर भरपूर आवडते असली आईस्क्रीम. लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. रेसिपी धन्यवाद. Bye bye.